अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीनं ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. याप्रसंगी सरपंच दीपाली देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील, चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच सुरेश अर्जुन, देवीदास कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण वाघमारे, बाबुशा पुजारी, बाबुशा जगताप, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा, तलाठी अनिल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. चेअरमन रविकांत बगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन झेंड्याला सलामी देण्यात आली. यावेळी सोसायटीचे संचालक व्हन्नप्पा बिराजदार, पिरोजी शिंगाडे, राजकुमार बगले, स्वामी समर्थ सूत मिलचे संचालक बसवराज बाके, मल्लिकार्जुन अष्टगे, अंबादास देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील यांची उपस्थिती होती. विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं गावातील उत्कृष्ट पीक पद्धती लागवड करून नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. ड्रॅगन आणि फॅशन फ्रूट नव्यानं विकसित केलेले सोमनाथ बगले, नव्या तंत्रज्ञानाचा वापर करत केळीची लागवड करून एक्सपोर्ट क्वालिटीची केळी घेतल्याबद्दल नागनाथ खुने, यंदाच्या वर्षी कांद्याचं विक्रमी उत्पादन घेतल्याबद्दल सधनशील शेतकरी गोविंद येळेगाव, पपई फळ पिकामधून विक्रमी उत्पादन घेतलेले मल्लीनाथ खोकले, फूल पिकामध्ये उत्कृष्ट नियोजन करून उत्पादन घेतल्याबद्दल अंबण्णा पुजारी यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी युवा नेते उमेश पुजारी यांच्या हस्ते झेंड्याला सलामी देण्यात आली. यावेळी सरपंच दीपाली देवकते, चेअरमन रविकांत बगले, उपसरपंच नागनाथ पाटील, सूत मिलचे संचालक बसवराज बाके, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अंबण्णा पुजारी, नागनाथ बाके, लक्ष्मण टेंगळे, सुरेश चव्हाण, शिलवंत पुजारी यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर आदींची उपस्थिती होती.